अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहे त्याची सोय देखील मीच केली आहे की हा संदेश तू संपूर्ण ऐकावा. जर तू हा संपूर्ण संदेश ऐकलास तर तुझ्या मनातले जे काही इच्छित आहे ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या कृपेने तुला ते सर्व काही प्राप्त होईल. एक चमत्कार तुझ्या दिशेने मी पाठवेन आणि तेव्हा तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल. तेव्हा हा संदेश अर्धवट सोडून पुढे जाऊ नकोस. स्वामी म्हणतात, तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला चांगल्या प्रकारे कळते आणि तुम्हाला काय हवे आहे काय नको आहे ते देखील कळते. कोणत्या नात्यापासून तुम्ही खूप काही त्रासला आहात आणि कोणते नाते तुम्हाला हवे आहे असे वाटते ते देखील मला तुमच्या मनापेक्षाही जास्त लवकर कळते. बाळा, मी तुझ्यासाठी माझे हृदयाचे दार नेहमीच उघडे ठेवू इच्छितो. स्वामी म्हणतात, तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. सर्व काही तुमच्यासाठी शक्य होईल. तुम्ही जे काही माझ्याकडे प्रार्थनापूर्वक मागत आहात ते मी देण्यासाठी सज्ज आहे. ते तुम्ही स्वीकारण्यासाठी सज्ज आहात. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ या संदेशापर्यंत आला आहे ती स्वामींची इच्छा जाणून हा संपूर्ण संदेश ऐकावा अशी स्वामींची आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. बाळा, अडचणी मनात असतात त्या इतर तुला सापडणार नाहीत. तू फक्त स्वामी नामाचा धावा कर, देव तुला तारेल. देव तू एकटा असशील तर तुला सांभाळेल, तुला मार्ग देखील सापडेल. तर तू अडचणीत असशील तर देव तुझा संपूर्ण सांभाळ करून तुझा मार्ग मोकळा करेल, तुला मार्ग दाखवेल. कारण तुझे अश्रू थांबवण्याची ताकद फक्त देवाखेरीज कोणातही नाही. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय विश्वास आहे कमेंट करा. बाळा, जेव्हा तुला ते अश्रू अनावर होतात तेव्हा मी पाहतो, तेव्हा माझे मन देखील दुःखी होते. म्हणूनच मी तुला आज्ञा करतो की बाळा, असा एकटा पडू नकोस, दुःखी होऊ नकोस, कष्टी होऊ नकोस. सदैव तुझ्या हृदयात मी निवास करत आहे. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. या ब्रह्मांडाचा नायक म्हणून मी तुला ब्रह्मांडाधीश म्हणत आहे. मग माझ्यावर संपूर्ण विश्वास करण्यापासून का वंचित राहतोस? संपूर्ण भार माझ्यावर टाक. तुझ्या मनात जे काही आहे ते सर्व काही माझ्या चरणावर सोपव. जे काही तुझ्या मनात प्रश्न आहे ते सर्व काही निश्चिंतपणे माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो आणि त्याचे सर्व काही मार्ग तुला दाखवले जातील. वेळोवेळी तुझे समाधान केले जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, अडचणीत असाल तर मी तुला तारीन, एकटे असाल तर मी तुला सांभाळेन, मार्ग सापडत नसेल तर तो मी तुला दाखवीन, अश्रू थांबत नसतील तर ते मी पुशीन. फक्त स्वामींना अंतरात्म्याने साद घाल, कारण जेव्हा तू नामात दंग होऊन अंतरात्म्याने माझ्याकडे येतोस आणि माझी प्रार्थना करतोस तेव्हा तेव्हा नामस्मरणाने मी तुझ्यापर्यंत येऊन तुझी ती काळजी संपवतो. स्वामी म्हणतात, बाळा, कधीही कुणी कुणाचाही त्याच्या सध्याच्या परिस्थितीवरून खिल्ली उडवू शकत नाही, कारण काळ इतका सामर्थ्यशाली आहे की तो एक सामान्य कोळसाही हळूहळू हिरा बनवतो, कारण ते सामर्थ्य ईश्वरात आहे, भगवंतात आहे, स्वामी आईत आहे. आणि इथे प्रत्येक बाळ स्वामींचा, ईश्वराचा भक्त आहे आणि तो एका दिवशी हिऱ्यासारखा नक्कीच चमकेल. तेव्हा कुणाचीही खिल्ली उडवताना, कुणाचाही अपमान करताना सावधान. जेव्हा तुम्ही इतरांची खिल्ली उडवता, त्यांचे मन दुखवता, तेव्हा त्या मनातून का कधीही कुणासाठी कोणतेही आशीर्वाद निघत नाहीत. म्हणून जेव्हा चांगले कर्म तुम्ही करता आणि कुणाची मदत करता, कुणाला ते सहाय्य प्रदान करतात, तेव्हा त्या आत्म्यातून निघणारे ते आशीर्वाद तुमच्यासाठी तुमचे जीवन परिवर्तन करणारे ठरतात. तुमच्या आयुष्यात एक मोठे चमत्कार म्हणून ते कार्य करतात. म्हणून बाळा, जर आपल्याकडून कोणाचा मान सन्मान होत नसेल तर कुणाचा अपमान देखील करू नका. स्वामी म्हणतात, बाळा, मी सतत तुझ्या कार्यावर आणि तुझ्यावर नजर ठेवून आहे. जर तू चांगले कर्म केलेस तर मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद पाठवेल, ते चमत्कार पाठवेल. त्यामुळे तुझे जीवन सुख, समृद्धी, आनंदाने परिपूर्ण होईल. विश्वास ठेव स्वामींवर. जो कोणी विश्वास ठेवेल कधी कधी ते सुद्धा भेटेल ज्याची तू अपेक्षा देखील केली नव्हतीस, ज्याची तू अपेक्षा पूर्वी सोडली होतीस ते देखील तुझ्या भाग्यात लिहिले जाईल. त्यासाठी सज्ज राहा. माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे काही काळापासून तू माझ्याकडे खूप काही प्रार्थना एका कार्यासाठी करत आहेस. त्या कार्यासाठी खूप काही घाई तू करताना मला दिसत आहेस. म्हणून मी आज तुझ्यापर्यंत या संदेशाच्या मार्फत आलो आहे. घाई करू नकोस. निर्णय घेताना सावधानता बाळग. खूप काही घाईने निर्णय चुकीचे ठरू शकतात. त्यामुळे निश्चिंत राहा, सावधानगिरीने निर्णय घ्या. सर्व बाजूचा एकत्रित विचार करा आणि मग निर्णय घ्या. देव म्हणतात, बाळा, माझं तुझ्यावर लक्ष आहे. तू काय करत आहेस हे देखील मी पाहत आहे. तू माझी प्रार्थना कशासाठी वारंवार करत आहेस हे देखील मला माहीत आहे. माझ्यापासून तू काहीही लपवू शकत नाही. तेव्हा विश्वास ठेव, तुझे स्वामी माऊली तुझ्यावर सतत लक्ष ठेवून आहेत आणि तुझ्या कार्यात तुला पुढे नेणारच आहेत. यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, तुला जे काही हवे आहे ते भेटण्यासाठी आणखी काही थोडा अवधी लागणार आहे. त्यासाठी संयम ठेव, धीर ठेव. मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. भिवू नकोस. माझे कार्य सतत तुझ्यासाठी सुरू आहे. स्वामी म्हणतात, बाळा, भिवू नकोस, भिवू नकोस. मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. याचा अनुभव देणारे काही संकेत मी तुला या संदेशात देऊ इच्छितो. ते जर तू मनापासून स्वीकार केले तर तुला जीवनात अगदी सहज आणि शक्य होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासोबत मी आहे. तुझ्यासोबत न्याय नक्कीच होईल. तुला जरी या क्षणाला असे वाटत आहे की मी खूप हरलो आहे, मी खूप दुःखी आहे, पण हा सर्व काळ निघून जाईल. तुझ्यासाठी ते सुखाचे क्षण देखील येतील, ते सुखाचे दिवस येतील. बाळा, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. तुझी स्वामी माऊली तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. तुझे हेही दिवस सरतील. विश्वास ठेव बाळा.
तू एकटा नाहीस, मी तुझ्या पाठीशी आहे. सदैव तुझ्यासाठी निरंतर मी येथे कार्य करत आहे. तुझ्यासाठी न्याय होईल. माझ्यावर जो कोणी विश्वास करेल त्याला तो न्याय प्राप्त होईल. माझ्या प्रिय बाळा, मी तुला कधीही एकटे सोडू इच्छित नाही आणि तुझ्यासाठी माझे कार्य निरंतर सुरू आहे. या ब्रह्मांड नायकाला तुम्ही आपले मानताना व संपूर्ण विश्वास करा. तुमच्यासाठी जे काही होईल ते तुमच्यासाठी सर्वोत्तम ठरेल, कारण तुमच्या मनातील प्रत्येक गोष्ट मी जाणतो, प्रत्येक प्रश्न मी जाणतो. त्याचे उत्तर आधीच माझ्याजवळ तयार आहे, सज्ज आहे. तेव्हा तुम्हीही सज्ज असावे असे मी तुम्हाला आज्ञा करतो, कारण ते उत्तर जेव्हा तुमच्यापर्यंत येईल, जो न्याय तुमच्यापर्यंत येईल त्याला स्वीकार करण्याची तुमचीही तयारी असावी अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही शुभफळ घेऊन आलेला आहे. ज्यांचे ज्यांचे कार्य मार्गी लागले आहे त्यांनी देवाला आणि देवाच्या शक्तीला विसरू नका, कारण जेव्हा तुमचे कार्य होते तेव्हा ते देवाकडूनच पूर्णत्वास जाते. देवाचा आशीर्वाद जिथे जिथे असतो तिथे तिथे तुमचे कार्य संपन्न होते. जो कोणी माझा प्रिय बाळ त्या नात्यासाठी, त्या नात्यातील प्रेमासाठी प्रयत्न करत आहे, त्या शुभ कार्यासाठी प्रयत्न करत आहे, त्याच्या दिशेने ती आनंदाची बातमी लवकरच त्याला प्राप्त होईल आणि पूर्ण संपूर्ण जीवन तो आनंद कायमस्वरूपी त्याला प्राप्त होईल. माझा आशीर्वाद निरंतर त्याच्यासोबत आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे. विश्वासाने ज्याने कोणी हा दैवी संदेश ऐकला आहे त्याच्या जीवनात, त्याच्या आयुष्यात ती भरभराट, सुख, समृद्धीचे क्षण येणार आहेत. बाळा, ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकला आहेस त्या क्षणापासून तुझी काळजी संपून तुला उत्तर देणार आहे. तुला प्रगती प्राप्त होणार आहे. तुझे सुखाचे दिवस सुरू होतील. माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण होणार आहेस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी कोणी स्वामी प्रिय बाळांनी हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांचे घरदार सुखाने भरून, त्यांच्याकडे आनंदी आनंद येऊन, त्यांच्याकडे ती आनंदाची बातमी येऊन सुख, समृद्धी, वैभव उत्तरोत्तर स्वामी वाढवतील, हीच स्वामींचरणी प्रार्थना.
ज्यांचा स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल त्यांनी खरा स्वामीभक्त कमेंट करा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.